बातमी आहे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र ओझर येथील ऐतिहासिक उद्यानाची. शिक्षणात इतिहास घडवायला देवस्थानची साथ महत्वाची आहे, असे मत उच्च तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी श्री क्षेत्र ओझर येथे व्यक्त करताना राज्यातील सर्वच मुख्य देवस्थान ट्रस्टने राज्यातील शिक्षण पद्धती आणि शिक्षण प्रणालीत प्रगती करण्यासाठी सर्व देवस्थानांनी पुढाकार घेतला तर पुढील काळात शिक्षण क्रांतीचा इतिहास घडेल, असे प्रतिपादन नामदार उदय सामंत यांनी शुक्रवार दिनांक 17 रोजी ओझर येथील कार्यक्रमात केले. अष्टविनायक देवस्थानपैकी प्रमुख असलेल्या ओझरच्या श्री विघ्नहर देवस्थानने उभारलेल्या गणेश पूजनातील गणपतीच्या आवडत्या 21 वनस्पतींचा समावेश असलेल्या विघ्नहर उद्यानचे श्री सामंत यांनी उद्घाटन केले. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी शिवसेना उपनेते व माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शिवसेना जुन्नर तालुका प्रमुख ज्ञानेश्वर खंडागळे, जिल्हा परिषद सदस्य व भाजप नेत्या आशाताई बुचके, जुन्नरचे नगराध्यक्ष श्याम पांडे, बाजार समितीचे उपसभापती दिलीप दुंबरे, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे, मोरया गोसावी देवस्थानचे अध्यक्ष श्री देव, विघ्नहर गार्डनसाठी देणगी दिलेले देणगीदार गोविंद खिलारी व अन्य देणगीदार, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी, संचालक तसेच ग्रामस्थ, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश मोळवे यांनी केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे कार्यकारी संपादक किरण वाजगे व प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
त्याबद्दल गणेश आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि प्रत्येकाच्या जीवनातला सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखा क्षण असतो, तर माझ्या राजकीय जीवनातला हा सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखा क्षण आहे की आज ओझरमध्ये येऊन मी ओझर देवस्थानच्या विघ्नहर देवस्थानच्या एका उपक्रमाचं मी उद्घाटन केलं. मला आठवतं, एक 7-8 दिवसापूर्वी मला असं सांगण्यात आलं की या देवस्थानचे काही ट्रस्टी मला भेटायला आले पाहिजे. शिक्षण संस्था उभं करणं, मला आता साहेब सांगत होते की त्यांची देखील शिक्षण संस्था आहे. आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात. मला देखील आता कळलं व्यासपीठावर बसलेलं असताना की माझ्या कोकणामध्ये माझ्या घराच्या पासून 18 किलोमीटर अंतरावर तुमच्या आढळराव साहेबांची एक संस्था आहे, पण त्या संस्थेचं महत्त्व काय आहे ते तुम्हाला मी सांगतो. ती संस्था शिक्षण सम्राट होण्यासाठी उभी केलेली नाही. आज मला कळलं ते अध्यक्ष आहेत, मला माहीत देखील नव्हतं, पण आज संस्थेचा इतिहास मला माहिती आहे आणि माझ्या जिल्ह्यातली ती संस्था आहे. त्यांचे एक मित्र त्या संस्थेमध्ये काम करायचे, दुर्दैवानं अपघातानं त्यांचं निधन झालं. त्या छोट्याशा गावामध्ये इंग्रजी माध्यमाची शाळा चालू राहिली पाहिजे म्हणून पुण्याचा एक कार्यकर्ता पुढाकार घेतो आणि इथनं 400 किलोमीटरवर संस्था स्थापन करतो. मला असं वाटतं की यांच्याच खिशातनं जात असेल, यांना काही मिळत नसेल, कारण मी संस्था ती बघितलेली आहे. आणि अशी लोकं ज्यावेळी तुमच्यासोबत असतात, निस्वार्थी प्रवृत्तीनं तुमच्यासोबत काम करत असतात, तर त्यांचा उपयोग देखील आपण चांगल्या कामासाठी करून घेतला पाहिजे. त्या ठिकाणी गेलं की तुम्ही भाग्यवान आहात. छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान देखील आपल्या जवळ आहे. मी परवाच पुण्यामध्ये साताऱ्यामध्ये घोषणा केली की 6 तारखेला जो आम्ही शिवस्वराज्य दिन 6 जूनला साजरा करतो, तो पुढच्या वर्षी आम्ही शिवनेरीला करणार आहोत. कारण विद्यार्थ्यांना देखील कळलं पाहिजे की नक्की ओझर कुठे आहे, ओझरचा गणपती कुठे आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान कुठे आहे. त्या शिवनेरीवर गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्या चरित्राचा अभ्यास हा विद्यार्थ्यांना झाला पाहिजे. म्हणून आम्ही नवीन नवीन उपक्रम महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या संपूर्ण परिसरामध्ये उभं करण्याचा प्रयत्न करतो. मी तर त्याच्या पुढे जाऊन देवस्थानला सांगतो, तुम्ही एक पाऊल पुढे टाका, आपण या महाराष्ट्रातल्या शैक्षणिक क्षेत्रातला इतिहास घडवू. उच्च व तंत्रशिक्षण विभाग हा आजपर्यंत कुठच्याही ट्रस्ट बरोबर जाऊन त्यांनी कधी डेव्हलपमेंट केली नाही, पण इथं आल्यानंतर माझी खात्री झाली की यांच्याबरोबर जर आम्ही MOU केला, तुमच्याबरोबर जर आम्ही MOU केला, तर आदर्शवत संस्था आम्ही या गावांमध्ये उभ्या करू शकतो. याचा पुढाकार देखील आपण घ्या. मुख्यमंत्री मोदी यांशी मी स्वतः बोलेल आणि देवस्थानामार्फत शासनाला बरोबर घेऊन शैक्षणिक व्यवस्था महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये कशी निर्माण केली जाते हे जर बघायचं झालं तर परदेशातल्या परराज्यातल्या लोकांना याच ओझरला यावं लागेल अशा पद्धतीची एक शैक्षणिक व्यवस्था महाराष्ट्र शासनाला बरोबर घेऊन.
कुठल्याही चांगल्या कार्याला सुरुवात करतो त्यावेळेला प्रथम इथे येऊन आपला नतमस्तक होतो, विघ्नहर्त्यांचा आशीर्वाद घेतो आणि शुभ कार्याला सुरुवात करत असतो.
दोन विषय मांडले, त्याच्यामध्ये खास करून मला खास सांगायचं की या ठिकाणी महेशजी लांडगे हे या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण नव्हे आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी चाललेला राजकारणातला गोंधळ आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत दादांचा फोन आला आणि मला भाऊचा फोन आला की आता तुम्हाला किल्ला लढवायचा आहे, तुम्ही जा, गणेश नाराज होणार आहे, पण आता ते तुम्ही सांभाळायचं आहे. म्हणून निश्चितपणाने या ठिकाणी
जाते. वेगवेगळ्या संकल्पना खरं तर या नवीन असलेल्या ट्रस्टी मंडळांनी या ठिकाणी आणल्या आणि त्याचं अनुकरण अष्टविनायकातील सगळ्या देवस्थानच्या ट्रस्टच्या मंडळींनी त्या ठिकाणी केलं.
ओझरचे असलेले प्रथम नागरिक व असलेले ओझर ग्रामस्थ, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, खरं तर आम्ही ओझर देवस्थानच्या ठिकाणी अत्यंत आभारी आहे की अशा मंगलमय क्षणी तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि सगळ्या साक्षर होण्यासाठी तुम्ही आम्हाला संधी दिली. खरं तर.